पुण्यातील कुख्यात गुंड शरद मोहोळ याची काही दिवसांपूर्वी हत्या करण्यात आली. या हत्या प्रकरणामध्ये जो मुख्य आरोपी होता, या सगळ्या कटामधला जो मुख्य आरोपी होता त्या विठ्ठल शेलारला आज न्यायालयानं सोडण्याचे आदेश दिलेत. म्हणजे सध्या तो पोलिसांच्या ताब्यात आहे आणि असं असताना त्याला कारागृहातून मुक्त केलं जावं अशा पद्धतीचे आदेश देण्यात आलेत. मुळात हे आदेश का दिले गेले तर त्याला जी काही अटक केलेली होती ती अटक जी आहे ती चुकीच्या पद्धतीने केलेली होती किंवा बेकायदेशीर होती असं या सगळ्या न्यायालयाची जी काही सुनावणी पार पडली त्यामध्ये सिद्ध झालं आणि त्यानंतर या सगळ्या युक्तिवादाच्या नंतर न्यायालयाने त्याला मुक्त करण्याचे आदेश जे आहेत ते पुणे पोलिसांना दिले. त्यामुळे मुळातच विठ्ठल शेलारला अटक करताना पुणे पोलिसांचं काय चुकलं हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आता उपस्थित होतोय. त्याचबरोबर नेमकं या संदर्भामध्ये युक्तिवाद कशा पद्धतीने झाला होता, हे प्रकरण नेमकं काय, सगळंच जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी समृद्धी आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. शरद मोहोळ हा पुण्यातील गुंड होता. मोहोळ टोळी तो चालवायचा आणि असं सगळं असताना कोथरूडच्या सुतारदरा परिसरामध्ये जिथं त्याचं वास्तव्य होतं, त्याचं घर होतं, त्याच्या घराच्या बाहेरच त्याला मुन्ना पोळेकर नावाचा त्याच्याच गँगमधला एक गुन्हेगार होता. अगदी अगदी तरुण मुलगा होता, त्याच्याबरोबर आणखी दोन जण होते. त्या सगळ्यांनी मिळून त्याला पहिल्यांदा त्याच्यावर फायरिंग केलं, त्याच्यानंतर वार केले आणि घरापासून अगदी हाकेच्या अंतरावरतीच त्याच्यावरती हा सगळा गोळीबार झाला होता. अर्थात या सगळ्या गोळीबारामध्ये, हल्ल्यामध्ये शरद मोहोळचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर मुळातच मुन्ना पोळेकर हा जर शरद मोहोळच्याच गँगमध्ये होता तर त्याने शरद मोहोळला मारण्याचा निर्णय का घेतला किंवा हे सगळं त्याने का केलं असे प्रश्न उपस्थित होत होते. पोलिसांनी या प्रकरणामधला तपास सुरू केला होता. जसजसा तपास पुढे जात होता तसतसा या प्रकरणामध्ये अनेक वेगवेगळ्या आरोपींचे अँगल समोर येते येत होते, नावं समोर येत होती. या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं एक नाव समोर आलं ते म्हणजे विठ्ठल शेलार. विठ्ठल शेलार हा शेलार टोळीचा प्रमुख आहे. गेल्या अनेक वर्षांपासून तो पुण्यामध्ये ही टोळी चालवतो आणि याच टोळीच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांमध्ये मोहोळ वर्सेस शेलार असं वातावरण जे आहे ते तयार झालेलं होतं. या दोन्ही टोळ्यांमधला जो काही संघर्ष होता, मुळशीचा भाग असेल किंवा अगदी आपण कोथरूड वगैरे या परिसरामध्ये जर काही प्रमाणात बघितलं तर त्या प्रमाणात त्या संपूर्ण परिसरामध्ये मोहोळ आणि शेलार या दोन्ही टोळ्यांमधला जो काही संघर्ष होता तो सर्वश्रुत होता. असं असताना विठ्ठल शेलार हा या कटाचा मुख्य सूत्रधार होता आणि त्याने रचलेल्या कटाच्या नुसार मग ह्या सगळ्या बारा तेरा आरोपी या सगळ्यामध्ये केले गेले. या सगळ्यांनी मिळून मुळात मुन्ना पोळेकरनी यामध्ये फायरिंग केलं होतं. असं या प्रकरणामधले सगळे आरोपी जेव्हा निष्पन्न झाले त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. त्यानंतर पनवेल पोलिसांनी पनवेलमधल्या एका फार्म हाऊसवरून विठ्ठल शेलार आणि बाकीच्या काही आरोपींना ताब्यात घेतलं आणि पुणे पोलिसांच्या स्वाधीन केलं होतं. तेव्हापासून विठ्ठल शेलार हा पुणे पोलिसांच्या ताब्यात होता. या प्रकरणामध्ये पहिल्यांदा पोलीस कोठडी, नंतर न्यायालयीन कोठडी असा सगळा त्याचा प्रवास राहिला. या सगळ्या प्रकरणात आता न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. न्यायप्रविष्ट प्रकरण असताना सुनावणी, तारखा वगैरे हे सगळं सुरू होतं. मात्र हे सगळं सुरू असताना नेमकं काय घडलं तर याच विठ्ठल शेलारकडून हेबियस कॉर्पस नावाची एक आपण रीट किंवा एक याचिका म्हणू शकतो, तशा पद्धतीची याचिका त्यानं न्यायालयामध्ये केलेली होती. म्हणजे ही नेमकी याचिका किंवा आदेश आपण याला म्हणू शकतो, हा कशा संदर्भात असतो, तर मुळातच जेव्हा कुणाला एखाद्या आरोपीला किंवा कुठल्याही एखाद्या व्यक्तीला पोलीस ताब्यात घेतात त्यावेळी जर ताब्यात घेतलेल्या व्यक्तीला स्वतःला किंवा त्याच्या नातेवाईकांना, त्याच्या वतीनं त्याच्या वकिलांना वगैरे जर असं वाटत असेल की या सगळ्यामध्ये ही जी अटक झाली ती बेकायदेशीर आहे किंवा चुकीच्या पद्धतीने अटक झाली किंवा अटक करताना कोणत्याही आरोपीला काही नियम असतात, जे नियम पाळणं पोलिसांनी खूप गरजेचं असतं, ते नियम जर पाळले गेले नसतील तर मात्र जी काही अटक केली ती बेकायदेशीर ठरवता येते. चुकीच्या पद्धतीने अटक केली म्हणून पोलिसांनाच या प्रकरणामध्ये हे सगळं महागात पडू शकते किंवा अर्थात त्यांना या आरोपीला सोडून द्यावं लागतं. अशा आशयाची एकंदरीत ही याचिका असते. तशाच आशयानं आता या विठ्ठल शेलार प्रकरणामध्ये सुद्धा न्यायालयामध्ये तशा पद्धतीची याचिका करण्यात आलेली होती आणि त्यानंतर जे या प्रकरणामधले तपास अधिकारी असतील किंवा ज्या पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेलं असेल किंवा जे कुणी तुरुंग अधिकारी असतील त्यांना हे आदेश पाठवले जातात. या आदेशाच्या नंतर हा जो संबंधित व्यक्ती आहे, संबंधित आरोपी आहे ज्याला ताब्यात घेतलंय त्याला न्यायालयासमोर हजर केलं जातं. त्यानंतर या संपूर्ण प्रकरणाची सुनावणी पार पडते. ही जी काही अटक झाली ती कशा पद्धतीने चुकीची आहे, बेकायदेशीर आहे हे सिद्ध करावं लागतं. दोन्ही बाजूंनी या प्रकरणामध्ये युक्तिवाद होतो आणि आता या प्रकरणामध्ये जर सांगायचं झालं तर अशाच पद्धतीने हा युक्तिवाद झाला आणि युक्तिवादाच्या नंतर न्यायालयाने असं सांगितलं की ही जी काही अटक झाली ही चुकीच्या पद्धतीने झालेली आहे. अटक चुकीची होती का, चुकीच्या व्यक्तीची होती का, तर नाही. या प्रकरणामध्ये विठ्ठल शेलार इन्व्हॉल्व्ह आहे का, तर आहे, त्याच्या संदर्भातले पुरावे पुणे पोलिसांकडे आहेत. मात्र अटक करताना म्हणजे अटक वॉरंट तुमच्याकडे असलं पाहिजे वगैरे अशा पद्धतीचे अनेक नियम असतात. यापैकी काही नियमांचं यामध्ये उल्लंघन झालेलं होतं की या नियम पोलिसांनी पाळले नव्हते. म्हणजे इव्हन पोलीस जेव्हा न्यायालयामध्ये एखाद्या आरोपीला हजर करतात त्यावेळी सुद्धा त्याला हँडकफ म्हणजे त्याच्या हातामध्ये हतकड्या नसायला पाहिजेत. न्यायालयाच्या परिसरामध्ये म्हणजे जिथे सुनावणी होते त्या भागामध्ये आरोपी हा बिना हतकड्यांचाच थांबवला गेला पाहिजे अशा पद्धतीचा एक नियम आहे. मात्र जर अशा पद्धतीने पोलिसांनी जर एखाद्या आरोपीला हतकड्या घालून तिथे थांबवलं तर तो सुद्धा नियमांचा भंग होतो. त्या आरोपीचं जे काही व्यक्ती स्वातंत्र्य आहे त्याच्यावरती आणलेली ही गदा आहे असं म्हटलं जातं. मानवी हक्क वगैरे बरेच अँगल्स आहेत या सगळ्यात. तशाच आशयाचं हे सुद्धा प्रकरण आहे आणि यामध्ये सुद्धा ही जी अटक केलेली आहे ती चुकीच्या पद्धतीनं केली असं म्हणत आता न्यायालयानं विठ्ठल शेलारला सोडण्याचे आदेश दिलेत. हे केवळ सोडण्याचे आदेश आहेत, निर्दोष सोडण्याचे आदेश नाहीत. ही प्रक्रिया जी न्यायालयीन प्रक्रिया आहे या केसमधली शरद मोहोळ हत्याकांडातली ती तशीच सुरू राहणार आहे. मात्र अटक केलेली जी आहे ती अटक आता करता येणार नाही, म्हणजेच पोलीस पोलिसांना विठ्ठल शेलारला स्वतःच्या ताब्यात ठेवता येणार नाहीये. त्यामुळे या प्रकरणामध्ये मुळातच पुणे पोलिसांचं नेमकं काय चुकलं हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतोय. पनवेलमधून त्याला ताब्यात घेतलेलं होतं, मग तिथे असं नेमकं काय घडलेलं होतं, कशा पद्धतीने अटक केली होती, नेमके कोणते नियम भंग झाले किंवा कुठल्या गोष्टी पूर्ण करायच्या राहिल्या हे सगळं आता पुणे पोलिसांना पडताळून बघावं लागणार आहे या सगळ्या प्रकरणामध्ये. आणि भविष्यात अशा पद्धतीने इतक्या मोठ्या केसमधले गंभीर प्रकरणातले सराईत गुन्हेगार असतात, अशा पद्धतीच्या आरोपींना अगदी किरकोळ कारणावरून जर अशा पद्धतीने न्यायालयाकडून सोडलं जात असेल किंवा पोलिसांची या सगळ्यात चूक आहे किंवा पोलिसांनी काहीतरी या सगळ्यामध्ये चुकीचं केलं किंवा नियमभंग केला त्यामुळे जर सोडावं लागत असेल तर ही खरंच खूप दुर्दैवी गोष्ट आहे आणि त्यामुळे भविष्यात अशा पद्धतीची प्रकरणं पुन्हा घडू नयेत असं म्हणावं लागेल. त्याचबरोबर या प्रकरणामधला जो आता विठ्ठल शेलार आहे त्याला तर सोडलं जाणारच आहे, मात्र विठ्ठल शेलारची थोडीशी पार्श्वभूमी पण आपण पाहूयात. विठ्ठल शेलार हा मुळात मुळशीमधला आहे, उरवडे गावचा आहे. सुरुवातीला तो मारणे गँगमध्ये होता, गणेश मारणे नावाचा एक गुंड होता, त्याच्या गँगसाठी तो काम करायचा. मात्र त्यानंतर पिंट्या मारणे म्हणून एक गुन्हेगार होता, त्याचा खून झाला. त्या खुनाच्या नंतर विठ्ठल शेलार त्या प्रकरणामध्ये होता. त्यानं तिथून पुढे जाताना आपलं सगळं नेटवर्क जे ते उभं राहायला सुरुवात केली आणि तो स्वतः एक वेगळा स्वतंत्र गुन्हेगार आपण म्हणू शकतो, तशा पद्धतीने त्याने स्वतःला डेव्हलप केलं, त्याची त्याची गँग तयार करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर विठ्ठल शेलार टोळी उभी राहिली, तो या टोळीचा प्रमुख होता. मुळशीतला काही परिसर असेल किंवा बऱ्याच कंपन्या असतील वगैरे अशा सगळ्या पद्धतीनं तिथे नेमकं कुणी काम करायचं किंवा गुन्हेगारीच्या माध्यमातून जे काही त्यांच्या खंडण्या वसूल करणं असेल किंवा जे काही गुन्हेगार जशा पद्धतीने पैसा कमवतात तो पैसा कमवताना क्लॅशेस होत होते मारणे टोळीचे आणि शेलार टोळीचे, त्यामुळे या दोन टोळ्यांमध्ये वैर निर्माण झालेलं होतं. आणि या सगळ्याच्या नंतरच हा जो काही कट रचला गेला त्या कटाच्या अंतर्गत शरद मोहोळला त्या सगळ्यामध्ये त्याचा खून करण्यात आला आणि त्यानंतर सुरू झालेलं आता हे सगळं प्रकरण आहे. अर्थात या प्रकरणामधले जे बाकीचे आरोपी आहेत ते आरोपी पोलिसांच्या अटकेत आहेतच. या प्रकरणामध्ये सुद्धा आता पुणे पोलीस आणखी तपास करणार आहेत. या आरोपींना कशा पद्धतीने शिक्षेपर्यंत नेता येईल या दृष्टिकोनातून सुद्धा पुणे पोलिसांची त्यांची बाजू मांडणं जे असेल, म्हणजे सरकारी पक्षाची बाजू मांडणं जे असेल ते पुणे पोलिसांकडून केलं जाणार आहे. आणि अर्थात आता जरी विठ्ठल शेलारला सोडण्यासाठी न्यायालयाने सांगितलं असलं तरी सुद्धा विठ्ठल शेलारचा या सगळ्यामध्ये रोल असल्यामुळे तो नेमका या प्रकरणामध्ये कशा पद्धतीने त्याला पुन्हा आरोपी केलं जातं किंवा त्याच्यावरती केस नेमकी कशी चालते, सुनावण्यांमध्ये काय होतं आणि फायनल निकाल कोर्टाच्या वतीनं काय लागतो हे सगळंच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.